औंढा नागनाथ तालुक्यामध्ये मुसळधार पावसामुळे गोजेगाव व परिसरामधील शेतकऱ्याचे पीक पाण्याखाली. हिंगोली जिल्ह्यामध्ये तसेच औंढा नागनाथ तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस पडत असल्याने औंढा नागनाथ तालुक्यामध्ये गोजेगाव काल रात्रीपासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे गोजेगाव येथील शेतकऱ्यांचे खरीपातील पीक सोयाबीन, तूर, कापूस, हळद, तूर इत्यादी मुसळधार पावसाच्या पुराच्या पाण्याखाली गेली आहेत. या पुरामुळे गोजेगाव येथील शेतकरी अचित नागरे, प्रसाद नागरे, सुभाष नागरे, विश्वनाथ नागरे गोजेगाव परिसरामधील शेतकऱ्यांचे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने शेतकरी हा आसमानी संकटाने चिंतेत आहे. तसेच जिंतूर औंढा रोडवरील महामार्गावरील पुलाचे काम सुरू असल्याने या जिंतूर महामार्गावर केलेला पर्यायी पूल हा पुराच्या पाण्यात गेला असून या पर्यायी पुलाचे पाणी तुंबल्याने गोजेगाव येथील शेतकरी विश्वनाथ नागरे, सुभाष नागरे, आचित नागरे, प्रसाद नागरे, शामराव रवंदडे, श्रीधर सांगळे, नागोराव जायभाये आदी शेतकऱ्यांची पिके पाण्याखाली गेल्याने तहसीलदार, तलाठी, मंडळ अधिकारी यांनी संबंधित पिकाचे पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत करावी. तसेच शेतकऱ्यांच्या शेतात पुलाचे पाणी तुंबलेल्या गुत्तेदार यांच्या हलगर्जीपणामुळे पाणी शेतकऱ्यांच्या शेतात वाहून हातात आलेलं पीक खरडून गेल्याने शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले आहे. NEWS 9 ONE मराठीसाठी रमेश सांगळे, गोजेगाव.
मुसळधार पावसामुळे गोजेगाव शेत शिवारात खरीपातील पीक सोयाबीन, तूर, मूग, उडीद, कापूस इत्यादी पिके पुराने पाण्याखाली गेले असून शेतीचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले आहे. गोजेगाव शेत शिवारात मुसळधार पावसामुळे सर्व शेत तलावमय झाले असून गावातील तलावाला मोठा पूर आला आहे. गेले 10 वर्षापासून अद्यापर्यंत असा पूर आला नाही. या पुरामुळे गोजेगाव महारुद्र मंदिर, आंबेडकर परिसर, जिल्हा परिषद शाळा पूर्ण पुराचा वेढा आला असून पुरामुळे गावकरी भयभीत झाले असून तलाव फुटतो का काय अशी चिंता देखील नागरिकांना पडली आहे. रमेश सांगळे, गोजेगाव. रात्रीपासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे गोजेगाव शेत शिवाराचे शेती खरीपातील मूग, तूर, उडीद, कापूस, सोयाबीन इत्यादी पिकाचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले असून पुराचे पाणी शेतात गेले, अक्षरशः पाणी पिके पाण्याखाली गेले असून गोजेगावमध्ये 2006 पासून असा पूर आता अद्याप आला नाही. या वड्याला असा पूर आलेला आहे की गावाला पूर्ण येडा घातला असून जिल्हा परिषद शाळेचे पूर्ण रूम पाण्याखाली गेले आहेत. तसेच महारुद्र मंदिर, हनुमान मंदिर, आंबेडकर परिसर या सर्व परिसरात पुराच्या पाण्याने वेढा घातलेला आहे. रमेश सांगळे, गोजेगाव.